नाही सांबर.
तुझंच की डोस्याचं सांबार आहे.
डोशासोबत असतं बाळा.
त्या डोस्यासोबत आहे. आमच्या इकडे दिले मोठे एक एक चटणी.
तू काय खाणार आहे आता? इडलीचा खाणार आहे का
हे बी खा तुम्ही.
हो हो.
डोसा खाणार आहे का काय खाणार आहे तू?
डोसा.
सो आत्ता आलो हॉटेलमध्ये नाश्ता करायला. मेन म्हणजे आम्ही मार्केटमध्ये आलो खरेदी करायला, पण सकाळी म्हटलं रुद्रांश म्हटलं की नाश्ता करायचा आहे, त्यामुळे हॉटेलमध्ये नाश्ता करायला आलो. आता चला नाश्ता करूयात आणि मार्केटमध्ये खरेदी करायची आहे. भरपूर म्हणजे कांदे वगैरे पण घ्यायचे होते. कसं आहे बाळा डोसा रुद्रांश?
मस्त ते पण.
यानं कधीच लक्षात ठेवले काय माहिती.
मी माझ्या तर लक्षात नाही, मी म्हणते की आपण नेमकं चाललोत कुठं, हे ह्याच्या लक्षात राहतं.
मागं गेलो होतो ते मोठं इथं मला मोठा.
खाणार आहे? खा की जरा,
नाही.
नुसता डोसा खातो तर थोडासा तर की. हम्म. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉग सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता आलो आम्ही मार्केटमध्ये. सो आत्ता सकाळी सकाळी आलोय मार्केटमध्ये, पण जे जे मेन मार्केट आहे ना ते थोडंसं लांब होतं, त्याच्यामुळं मग सकाळी म्हटलं मॉर्निंगला आम्ही सकाळी घरून सव्वा सातलाच निघलेलो. तर मग आता नाश्ता वगैरे पण केला आणि आता चाललो मार्केटमध्ये, कारण की आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी लागणार आहे कांदा लसूण मसालासाठी, तर ते पण घ्यायचं आहे. आणि दुसरा पण भाजीपाला इकडे स्वस्त भेटतो छान कमी रेटमध्ये. तर म्हटलं चला आता इकडेच येऊया, त्यांना पण टायमिंग होता. तर म्हटलं चला सकाळी सकाळी मॉर्निंगला फिरून पण येऊयात आणि बाजार पण घेऊन येऊयात. आलं बघायचं भाऊ.
हे घे.
आणि बटाटा कसा आहे? मोठाला मोठाला हो.
मध्यम मध्यम टाकायचं. घ्या. मोठा घ्या बारका.
चला वाटाणा चाळीस ला अर्धा किलो, चाळीस ला अर्धा दादा, वाटाणा चाळीस ला अर्धा, गाजर चाळीस ला किलो.
बटाटा कुठला बी चाळीस रुपये घ्या, कुठला बी चाळीस रुपये. किलो घेतलं तर
हे की खातंय पोरग.
गाजर खायला चांगला असतो देशी.
आणि टोमॅटो कसे आहेत?
टोमॅटो तीस अर्धा पन्नास किलो.
आत्ता आलोत मार्केटमधून, खूप सारी खरेदी केली. आणि मेन म्हणजे ना म्हणजे मार्केट ते जास्त लांब होतं, पण आम्ही जाताना मॉर्निंग वॉक म्हणजे चालत गेलो सकाळी लवकर. मग आम्हाला यायला खूप उशीर झाला, म्हणजे नाश्ता वगैरे पण बाहेर केला आणि नंतर मार्केटमध्ये पण खूप फिरलो. तर आम्हाला घरी यायला नऊ वाजले. तर चला म्हटलं आता सगळा बाजार वगैरे आहे, कांदे लसूण ते, तर ते सगळं काढूया. तर आता आपण मसाला कसा बनवायचा, तर जे मी फक्त मसाला आणि लाल तिखट बनवलेला आहे तर त्याचा व्हिडिओ पण बनवला आहे, पण त्याचा मी अजून चॅनलवरती अपलोड नाही केलेला. आणि आत्ता आपल्याला हा बनवायचा आहे, तर तो आहे तो आपल्याला एक दोन वर्ष टिकतो असा सुका मसाला आहे. आणि आता आपल्याला जो बनवायचा आहे, बरं बरं रुद्रांशची चालली आहे देवपूजा, कारण की सकाळी लवकर गेलो, आंघोळ केली ती, पण आत्ता आल्यावर तो देवपूजा करतोय. आणि मग आता आपल्याला टाकायचं आहे वल्ला मसाला करायचा आहे. तर हा मसाला पण आपला एक दोन महिने चांगला टिकतो, तर त्यासाठी आणलेला आहे कोथिंबीर, कांदा, लसूण, खोबरं आणि आलं एवढं टाकायचं आहे. तर आता आपण तो पण व्हिडिओ लवकर बनवणार आहोत. आणि सुक्या मसाल्याचा वेगळा आणि ओल्या मसाल्याचा म्हणजे कांदा लसूण मसाल्याचा पण वेगळा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता माझे डेली ब्लॉग्स येणार आहेत, तर त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण अगोदर मार्केटमधलं आणलेलं साहित्य आहे ते काढून घेऊयात आणि नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. नाश्ता तर केलेला आहे, पण आता रुद्रांशला भूक लागली असेल, कारण की त्यांनी जास्त बाहेर पण नाश्ता नाही केलेला, थोडंच डोसा वगैरे खाल्लेला आहे. तर चला आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा एखाद्या रेसिपीमध्ये.